स्वाध्याय, इयत्ता आठवी, विषय इतिहास, पाठ आठवा, सविनय कायदेभंग चळवळ. प्रश्न क्रमांक एक. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. दिलेले पर्याय: महात्मा गांधी, खुदाई खिदमतगार, रॅमसे मॅकडोनाल्ड, सरोजिनी नायडू. एक. लंडनमध्ये रिकामी जागा यांनी गोलमेज परिषदेचे आयोजन केले होते. उत्तर, लंडनमध्ये रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी गोलमेज परिषदेचे आयोजन केले होते. दोन. खान अब्दुल गफार खान यांनी रिकामी जागा या संघटनेची स्थापना केली. उत्तर, खान अब्दुल गफार खान यांनी खुदाई खिदमतगार या संघटनेची स्थापना केली. तीन. धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व रिकामी जागा यांनी केले. उत्तर, धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व सरोजिनी नायडू यांनी केले. चार. दुसऱ्या गोलमेज परिषदेच्या राष्ट्रीय सभेचे प्रतिनिधी म्हणून रिकामी जागा उपस्थित होते. उत्तर, दुसऱ्या गोलमेज परिषदेच्या राष्ट्रीय सभेचे प्रतिनिधी म्हणून महात्मा गांधी उपस्थित होते. प्रश्न क्रमांक दोन. पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. एक. चंद्रसिंग ठाकूर यांना लष्करी न्यायालयाने जबर शिक्षा केली. उत्तर, पेशावर शहरांवरील सत्याग्रहात सरकारने गढवाल पलटणीला सत्याग्रहींवर गोळीबार करण्याचे आदेश दिले, परंतु गढवाल पलटणीचे अधिकारी चंद्रसिंग ठाकूर यांनी गोळीबार करण्यास नकार दिला, म्हणून चंद्रसिंग ठाकूर यांना लष्करी न्यायालयाने जबर शिक्षा दिली. दोन. सोलापुरात सरकारने मार्शल लॉ म्हणजेच लष्करी कायदा जारी केला. उत्तर, सोलापूर येथील सत्याग्रहात गिरणी कामगार आघाडीवर होते. सहा मे एकोणीसशे तीस रोजी सोलापुरात हरताळ पाळण्यात आला. या प्रसंगी सोलापूरमध्ये मोठा मोर्चा काढण्यात आला. तत्कालीन कलेक्टरने मोर्चावर गोळीबार करण्याचे आदेश दिले. यामध्ये शंकर शिवदारे यांच्यासह अनेक स्वयंसेवक मृत्युमुखी पडले. परिणामी जनतेने पोलीस स्टेशन, रेल्वे स्टेशन, न्यायालये, म्युनिसिपल इमारती इत्यादींवर हल्ले केले. यांच्या निषेधार्थ सरकारने मार्शल लॉ म्हणजेच लष्करी कायदा जारी केला. तीन. पहिल्या गोलमेज परिषदेतील चर्चा निष्फळ ठरली. उत्तर, पहिल्या गोलमेज परिषदेत भारतातील अनेक नेते उपस्थित होते. केंद्रीय स्तरावर जबाबदार शासन पद्धती, भारतात संघराज्याची स्थापना अशा विविध विषयांवर या परिषदेत चर्चा झाली. या परिषदेत विविध राष्ट्रीय पक्ष व संस्थानिकांचे प्रतिनिधी उपस्थित होते. मात्र राष्ट्रीय सभेने या परिषदेत भाग घेतला नाही.
राष्ट्रीय सभा ही देशाची प्रातिनिधिक संस्था होती. तिच्या सहभागाशिवाय गोलमेज परिषदेतील चर्चा निष्फळ ठरली. चार. गांधीजींनी येरवडा तुरुंगात आमरण उपोषण सुरू केले. उत्तर. गोलमेज परिषदेत डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी दलितांचे प्रतिनिधित्व केले. तेथे त्यांनी दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची स्थापना केली. दुसऱ्या गोलमेज परिषदेनंतर ब्रिटिश प्रधानमंत्री रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी जातीय निवाडा जाहीर केला. त्यानुसार दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघ जाहीर करण्यात आले. जातीय निवाड्यानुसार हिंदू समाजाची झालेली विभागणी गांधीजींना मान्य नव्हती. म्हणून त्यांनी या निवाड्याविरुद्ध येरवडा तुरुंगात आमरण उपोषण सुरू केले. प्रश्न क्रमांक तीन. खालील प्रश्नांची पंचवीस ते तीस शब्दांत उत्तरे लिहा. एक. गांधीजींनी मिठाचा कायदा मोडून देशभर सत्याग्रह करण्याचे का ठरवले? उत्तर. लाहोर अधिवेशनात संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव संमत झाल्यावर महात्मा गांधींनी सविनय कायदेभंग करण्याचा निर्णय घेतला. ही चळवळ सुरू करण्याआधी गांधीजींनी ब्रिटिश सरकारकडे विविध मागण्या केल्या होत्या. यामध्ये मिठावरील कर रद्द करून मीठ तयार करण्याची सरकारी मक्तेदारी रद्द करावी ही प्रमुख मागणी होती. परंतु सरकारने गांधीजींच्या मागण्या फेटाळल्यामुळे गांधीजींनी मिठाचा कायदा मोडून देशभर सत्याग्रह करण्याचे ठरवले. दोन. राष्ट्रीय सभेने सविनय कायदेभंगाची चळवळ मागे का घेतली? उत्तर. गांधीजी दुसऱ्या गोलमेज परिषदेनंतर भारतात आले तेव्हा त्यांनी सविनय कायदेभंग आंदोलन पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतला. गांधीजींना सरकारने अटक केली. सरकारने या चळवळीला अमानुष दडपशाहीने उत्तर दिले. सर्वत्र नागरी हक्कांची गळचेपी केली. राष्ट्रीय सभा व तिच्या सहयोगी संघटना बेकायदेशीर ठरवण्यात आल्या. त्यांची कार्यालये व निधी ताब्यात घेतले. राष्ट्रीय वर्तमानपत्रे व साहित्य यांच्यावर निर्बंध घालण्यात आले. अखेर एप्रिल एकोणीसशे चौतीसमध्ये गांधीजींनी सविनय कायदेभंगाची चळवळ मागे घेतली. प्रश्न क्रमांक चार. सविनय कायदेभंग आंदोलनाची पुढील कालरेषा पूर्ण करा. उत्तर. बारा मार्च एकोणीसशे तीस. गांधीजी अठ्ठ्याहत्तर सहकायांसह मिठाच्या सत्याग्रहासाठी साबरमती आश्रमातून दांडी येथे जाण्यास निघाले. सहा एप्रिल एकोणीसशे तीस. दांडीच्या समुद्र किनाऱ्यावरील मीठ उचलून गांधीजींनी मिठाचा कायदा मोडला. तेवीस एप्रिल एकोणीसशे तीस. पेशावरचा सत्याग्रह. चार मे एकोणीसशे तीस. गांधीजींना अटक. सहा मे एकोणीसशे तीस. सोलापूर सत्याग्रह.